कर्नाटकमधील धर्मस्थळ इथे एका दफन प्रकरणात मोठा खुलासा झालाय. सहाव्या संशयित ठिकाणी खोदकाम करताना अर्धवट सांगाडा सापडलाय. दोरी, कपडे, प्रिंटर आणि लॅपटॉप देखील पुरावा म्हणून जप्त करण्यात आलाय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चौदा दरम्यान अनेक महिलांचे मृतदेह गुपचूप दफन केल्याचा गंभीर आरोप एका माजी स्वच्छता कर्मचाऱ्याने केलाय. दरम्यान या घटनांमागे महिलांवर लैंगिक अत्याचार झाल्याची शंका आहे. आता अर्धवट सांगाडा सापडल्यानंतर S I T तपासाला मोठा वेग आलाय. श्वान पथक घटनास्थळी दाखल आहेत आणि आणखी पुरावे शोधले जात आहेत. आपले प्रतिनिधी काशीनाथ सुळकुडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काशीनाथ, हा सगळा काय प्रकार आहे आणि पोलिसांच्या हाती कोणते महत्त्वाचे पुरावे लागलेत?
कर्नाटकातील धर्मस्थळ परिसरात मी शेकडो मृतदेह पुरल्याचे व्यक्तीने सांगितल्यानंतर मागील पाच दिवसांपासून सुरू असलेल्या उत्खननानंतर आज दोन मानवी सांगाडे मिळाल्याने खळबळ माजली आहे. सध्या या प्रकरणामुळे संपूर्ण देशभरात खळबळ माजली असून हे प्रकरण कर्नाटकातील दक्षिण कन्नड जिल्ह्यातील धर्मस्थळ या गावी झाले आहे. काही दिवसांपूर्वी एका व्यक्तीने बलात्कार करून हत्या करण्यात आलेल्या महिलांच्या मृतदेहाची विल्हेवाट करण्यास मला भाग पडल्याचे एका व्यक्तीने पोलिसांसमोर व न्यायालयासमोर सांगितले होते. त्यानंतर कर्नाटक सरकारने स्पेशल एस I T पथकाची रचना करून या प्रकरणाचा तपास हाती घेतला होता.
हम्म
मागील सोमवारपासून धर्मस्थळ परिसरात त्या व्यक्तीला घेऊन एस I T पथकाने खोदाई करण्याचे काम सुरू केले आहे.
नक्कीच आपण पाहतोय अतिशय भयंकर ही घटना आहे आणि त्यानंतर पोलिसांच्या हाती काय लागतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
सदर.
धन्यवाद काशीनाथ, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.